Ovee's kitchen या recipe चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय चविष्ट असं वरण पाहणार आहोत. तर ह्या वरणाबरोबर तुम्हाला कोणतीही भाजी तोंडी लावायला लागणार नाही, इतकं अप्रतिम हे वरण तयार होतं आणि कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होतं. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. तर इथे एक कुकरच्या भांड्यामध्ये मूगडाळ घेतलेली आहे एक वाटी, एक लहान वाटी तूरडाळ घेतलेली आहे. तूरडाळ आणि मूगडाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि अर्धा चमचा हळद घालूया. आता कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून ही डाळ शिजवून घ्यायची आहे आपल्याला. 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ व्यवस्थित अशी मऊ शिजते. जर तुमची डाळ शिजायला जास्त टाईम लागत असेल तर तुम्ही डाळीमध्ये थोडंसं तेल देखील घालू शकता, त्याच्यामुळे डाळ लवकर शिजली जाते. तर बघा इथे व्यवस्थित अशी मऊ डाळ आपली शिजलेली आहे. डाळ एका चमच्याच्या साहाय्याने घोटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे रवी असेल त्यांनी देखील तुम्ही डाळ व्यवस्थित अशी घोटून घेऊया. तर इथे मी 1 मिनिटभर डाळ व्यवस्थित अशी घोटून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये 1.5 पळी तेल घातलेलं आहे. वरणाला शक्यतो कमी तेलाचाच वापर करा, म्हणजे वरण चविष्ट लागतं. आता तेल छान तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा तेलामध्ये छान फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेऊन बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसूण ठेचून घातला तरी देखील चालेल. लसूण आता तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे, म्हणजे तेलामध्ये लसणाचा फ्लेवर खूप व्यवस्थित असा उतरला जातो. आता 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढीपत्ता तुम्ही चिरून घातला तरी देखील चालेल, त्याचा देखील तेलामध्ये छान फ्लेवर उतरला जातो. आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची देखील तेलामध्ये छान 1 मिनिटभर फ्राय करून घ्यायची आहे. हिरवी मिरची इथे फ्राय झालेली आहे. आता एक लहान आकाराचा टोमॅटो मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेणार आहे. टोमॅटो कच्चा ठेवू नका, टोमॅटो मऊ शिजवायचा आहे डाळीमध्ये, म्हणजे डाळ खायला छान लागते आणि टोमॅटोचा फ्लेवर देखील डाळीमध्ये छान असा उतरला जातो. आता थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ व्यवस्थित लक्षपूर्वक घालायचं आहे, कारण की आपण डाळ शिजवताना देखील मीठ घातलेलं होतं. आता टोमॅटो परतत आला की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली की डाळ चवीला खूप छान लागते.
आता कोथिंबीर देखील फोडणीमध्ये छान फ्राय करून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद आणि टोमॅटो कोथिंबीर छान परतली की यामध्ये आपण शिजून घेतलेली डाळ घालूया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला डाळ जशी पातळ किंवा घट्ट ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. डाळ शक्यतो थोडीशी घट्ट असली की खायला छान लागते. आता डाळीला खळखळून अशी उकळी काढून घेऊया. 1 मिनिटभर फास्ट गॅसवर उकळी काढा आणि मग नंतरनं 1 मिनिट स्लो गॅसवरती उकळी काढून घ्या. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.